कोकणातल्या प्रवासाच्या वेळेला उद्धवजींच्या चिपळूणचे रहिवासी आणि गुहागरचे आमदार सन्माननीय भास्करराव जाधव यांनी अत्यंत राजकारण खालच्या पातळीवरती नेऊन ठेवलं आहे आणि अशा पद्धतीने ते बोलत आहेत की खरं तर तेच राजकारणातले सगळ्यात स्वच्छ, चारित्र्यवान, निष्ठावान अशी त्यांनी एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं केला जातोय. आणि तो प्रयत्न करताना इतकी घाणेरडी भाषा, हावभाव, नाटक जे राजकीय पदाधिकाऱ्यांकडून किंवा लोकप्रतिनिधींकडून अपेक्षित नाही, अशा अनेक गोष्टी त्यांच्या भाषणातून, बोलण्यातून जाणवतात. आणि राजकारणात शेवटी कुठेतरी एखाद्या गोष्टीला मर्यादा असते आणि त्यामुळेच परवाच्या सभेनंतर भारतीय जनता पार्टीचे नेते माजी खासदार डॉक्टर निलेश राणे साहेबांनी 16 तारखेला एक सभा घोषित केलेली आहे, जी शृंगारतळीला आहे. खरं तर कुठल्याही पक्षातल्या कार्यकर्त्याला त्यांच्या हावभावांचा, त्यांच्या मिमिक्रीचा आता कंटाळा आला आहे. आणि ज्या वेळेला माणूस आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या मतदारांचं समाधान करू शकत नाही, ज्यावेळेला विकास कामांचे प्रश्न लोकांचे प्रलंबितच राहतात, मग त्यांचं लक्ष कुठे वेधून न्यायचं? तर अशा पद्धतीने मिमिक्री करून वेगळ्या पद्धतीने काही वळवण्याचा, लक्ष वळवण्याचा जो त्यांचा प्रयत्न चालू आहे, हा अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. खरं तर त्यांनी असं सांगितलं पाहिजे, मी गुहागर विधानसभा मतदारसंघ अशा उंचीवर नेऊन ठेवला आहे तर तुम्ही ह्या पद्धतीने काम करा, असं काही लोकप्रतिनिधींकडनं सकारात्मक संदेश जाणं अपेक्षित असतं. पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने आज ते काम करतायत ते एकूणच लोकशाही आणि आपल्या इथलं राजकीय वातावरण गढूळ करण्याचं काम भास्कररावांनी केलेलं आहे. त्यामुळे हा सर्वच राजकीय पक्षाचा निषेध करतायत किंवा त्यांच्या पक्षातल्याही अनेक लोकांचंही म्हणणं आहे आणि मत आहे की भास्कर शेटने करायला नाही पाहिजे, पण ते थांबतच नाहीत. त्यामुळे या सगळ्याच्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते निलेश राणे यांची, निलेशजींनी असं स्वतः घोषित केलंय, 16 तारखेला सभा आहे, त्या सभेला गुहागर विधानसभा मतदारसंघातल्या सर्वच गावातनं ठरवून लोक येणार, कारण विधानसभा मतदारसंघ लोक कंटाळले, त्यामुळे खूप मोठ्या संख्येने लोक तिथे येतील. निलेशजी त्यांच्या पद्धतीने निश्चितपणाने त्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देतील, कारण एक मर्यादा संपल्यानंतर शेवटी उत्तर द्यावं लागतं राजकारणामध्ये. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की जे वातावरण भास्कररावांनी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयार केलंय ते तयार करण्याची त्यांना आवश्यकता नव्हती आणि शेवटी उत्तर त्यांना द्यावं लागणार आणि ते द्यायची व्यवस्था त्या एकूण द्यायची जी तारीख आहे ही 16 तारीख आहे, संध्याकाळी जाहीर सभा शृंगारतळीला होणार आहे. हे आपल्या माध्यमातून एकदम सर्व नागरिकांपर्यंत आणि मतदारांपर्यंत मी पोहोचवू इच्छितो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.